नमस्कार, आजच्या आताच्या सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी चालले आहे वडपूजाला. आज वडपौर्णिमा आहे. सातो जन्मी हाच नवरा भेटू दे असं मागायला, असं काही नाही. नवऱ्याचं उदंड आयुष्य लाभो असं प्रत्येक बाईला वाटतं. मी एकटीच नाही, खूप अशा आपल्या महाराष्ट्रात सगळ्या महिला आहेत त्या आपल्या पतीसाठी प्रार्थना करतात, त्यातली मीच आहे. असं तर आमच्या काही सोसायटीमधल्या महिला आहेत त्यांच्यासोबत चालले, एकटी नाही जात. आणि वडाच्या झाडाची पूजा कशी करणार तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि बघूया कोण उखाणे घेत आहेत का. घेतलं तर ठीक, कॉन्फिडन्सने सांगू शकत नाही कारण महिला घाबरतात नावं घ्यायला. एखादी महिला बिंदास असेल तर ती नावं घेते, नाही तर सगळ्याच महिला घेत नाहीत. तुम्हाला आठवतं आहे का ही साडी कुठली आहे? नाही, ते आज मला मिळाली होळीला. होळीच्या सणाच्या वेळी आमचा नवला देवीचा कार्यक्रम होतं, म्हणजे आगमन होतं गावात, त्यावेळेस मला फर्स्ट विनर म्हणून साडी मिळाली. ती हिरवी साडी आहे. आज या साडीचं मी उद्घाटन केलं आणि मला खूप आवडली साडी, मस्त छान दिसते ना. तुम्हाला दाखवते मी अगोदर की मी साहित्य काय काय घेतले, म्हणजे वड पूजण्यासाठी, वडदेवतेची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं, सगळं मी तयारी करून ठेवली आहे. तर let's go, चला दाखवते तुम्हाला मी. वड पौर्णिमेसाठी हे बघा मस्त सगळं फळं लावलेली आहेत मी परातीत. हे वट ओटीचं सामान आहे देवीला, म्हणजे वट पूजा करणार तेव्हा हे हा मधला वाण देणार. हे बघा मुलाने भरलेलं खोबऱ्याची वाटी, ही ओटी आणि कापसाचं वस्त्र. हे मधलं वाण मी वट पूजा करणार तेव्हा देणार. आणि हळदी कुंकूचा करंडा, दिवा लावणार आता थोड्या वेळानंतर. आता फळं कोणती घेतले ते मी सांगते, दाखवते. फणस, आंबा, हे आळू आणि हे जांभूळ आणि करवंद आणि थोडं फुलं ठेवली आहेत. आणि इथे पाहू शकता तुम्ही हे काळं मणी असतं, प्रत्येक वाणामध्ये मी काळं मणी ठेवलेलं आहे असं. आणि हे सगळी उन्हाळी फळं आहेत. आणि पूजा करताना आपल्याला हे फक्त उन्हाळी फळं लावावी लागतात. हे मानच आहे वडपौर्णिमेचा.
वाण ठेवला तुम्ही?
बॅग नाही घेतला.
या आमच्या वहिनी आहे. आता आमच्या बाजूच्या बिल्डिंग मध्ये राहायला गेले, राजाराम कॉम्प्लेक्स मध्ये.
हाय,
तर वहिनी कसं मस्त तयार झालात तुम्ही.
तुम्ही पण छान दिसताय.
Thank you.
वटपौर्णिमेच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण. तर वहिनीचं वाण बघा. हे गहू कोणी?
गहू त्या एका वहिनीने दिले वाण म्हणून.
हा, प्रत्येकाची वाण ठेवण्याची पद्धत वेगवेगळी असते.
प्रत्येक
तर आता आम्ही हळद कुंकू लावतोय.
लावतोय.
आता हे नाव घ्यावं लागेल हा? येतो वटपौर्णिमेचा उखाणा?
नाही.
चालेल, दुसरं कोणतं घेतलं तरी चालेल, पण घ्यायचं. वहिनी नाव घेणार आहेत. आणि दीक्षा पण उपयोगी पडली आपल्याला आज.
दीक्षा ना तुटलेली पण.
वहिनी नाव घ्या जवळ.
शंकराच्या पिंडीवर वाहते बेलाचे पान, संदीपरावांचं नाव घेते राखते सर्वांचा मान.
भारी मस्त नाव घेतलं वटपौर्णिमेच्या दिवशी. या आमच्या शलाका वहिनी, आमच्या सोसायटीमध्ये आम्ही एकत्र राहतो. त्या 7व्या फ्लोअरवरती, आम्ही 6 फ्लोअरवरती.
हळदीला नाचलेले ते काकी.
त्या मोडक वहिनी आहेत आमच्या सोसायटीत. वाण तरी घ्या माझं. हळद कुंकूचं चाललंय प्रोग्राम आता सध्या. ठेवायला जागाच नाही ग.
आता आमच्या शलाकाबाई, आता आमच्या शलाका वहिनींना देते.
आता माझा वाण घ्या.
थांबा दमाने
आहे वानं सगळी पडली, हल्ली आहे. आंबे कुठे गेले?
हे
आता आमच्या वहिनी त्यांना वाण देते.
तुला मम्मीच आहे.
ही मागे राहिली ना
कट करत जावा, सारखं सारखं वाण देतात वाण देतात.
तुम्ही देता की मी पहिलं देऊ?
चल स्वाती, बाय.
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 एक फोटो काढूया ना.
हा काढ काढ तू.
अरे
मोडक वहिनीला वाण देते मी.
गोमण्या.
पण उन्हामध्ये नको ना उभी राहू, इथे ये.
उभय मोडक वहिनी हे
नाही युगा आमच्या बिल्डिंग मध्ये आहे ना, पण मातीत कुंडीत आहे ते.
मग युगा कुंडीत गेली.
तुझ्या कुंडीत जाते.
हे झाले तुमचे सगळे ताई?
कुठे गेली मम्मी?
कुठे गेल्या वहिनी? आई साईडला
थांबा.
वटपौर्णिमेनिमित्त तुम्ही एक नाव घ्या. पहिलं तुमचं नाव सांगा. आणि आमच्या एरियाचं तुम्ही राजकारणात आहात. नगरसेविका आहेत आपल्या गरिबाच्या वाड्यातलं, सर्व सर्व नगरच्या. तर आता वहिनी छान नाव घेणार आहेत, घ्या नाव.
हा, वराच्या झाडाला वाण ठेवते वाकून, विकासरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखते.
छान छान छान, मस्त.
कुठे गेली? फोटो काढ ना.
हो, पण तुम्ही राजकारणात आहात, कोण बोलणार?
नको, माधुरी बोलेल ना. माधुरी बोल का.
वटपौर्णिमेबद्दल थोडीशी माहिती सांग.
सांग.
का पकडतो आपण सगळे महिला आपल्या महाराष्ट्रात?
पण जन्मोजन्मी आपला हाच नवरा, प्रेमळ नवरा, सात जन्मी तोच भेटावा, त्यासाठी सगळ्या महिला वटपौर्णिमेच्या पूजा करतात आणि
सात जन्मी.
अखंड सौभाग्य.
अखंड सौभाग्यासाठी हा उपवास एक महत्त्वपूर्ण आहे आपल्या महाराष्ट्रात. सत्यवान, हा.
सत्यवान.
सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडनं मागून घेतलेले, त्यासाठी हा व्रत तेव्हापासून हा व्रत महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
आणि जन्मोजन्मी योच पती मिळावा.
सात जन्मी हाच नवरा भेटू होते. तुमचं नाव सांगा.
माधुरी म्हात्रे.
म्हणजे कसं काय नातं काय?
हा. माझी सून डिलिव्हरीला गेले.
<laughs> वहिनीचं उखाणा बाकी राहिलंय.
नाही ग बाई.
मोडक वहिनींचं.
बोला.
बोला. मग तुम्ही पूजा पूजा केला, उपवास पकडला, उपवास कधी सोडणार?
नवऱ्यासाठी उद्या.
उद्या सकाळी सोडणार. आणि आज
आज काय नाही, आज नवऱ्याला वाण देणार सध्या.
संध्याकाळी वाण देणार. ह्या वहिनी दुसऱ्या दिवशी, मी रात्री उपवास सोडणार नवऱ्याला वाण दिल्यानंतर. आणि वहिनी तुम्ही रात्री.
रात्री.
आता ह्या राहिलेत नाव घ्यायचं, घेणार का नाही? उपवास कशासाठी पकडला काय माहिती आहे का?
नवऱ्यासाठी.
सातू
आज झाला तर आज नवरा मिळेल.
त्या आता पहिल्या पण त्या वहिनी बोलल्या, दुसरं काय नवीन काय?
दुसरं काय नाही.
ह्यांना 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 उखाणा विचार.
आता आम्ही घरी चाललोय, झाले आमची वड पौर्णिमा.
मी घेतला.
वहिनी उखाणा घ्या. कोणतं घेतलं?
नव्हता घेतलेला.
नाही घेतलं. आता आमच्या वहिनी शलाका वहिनी नाव घेणार आहे.
अलीकडे ओढा पलीकडे ओढा, तुषाररावांचं नाव घेते, वाट माझी सोडा.
चला आता आमची वाट सोडतो, आम्ही चाललोय आता घरी.
Okay bye. <laughs>
ओढा पलीकडे ओढा.
मस्त वटपौर्णिमा साजरी केली आम्ही सगळ्या महिला मंडळांनी. Bye bye. तर हे बघा, कपाळ भरलं कुंकवाने, थोडं कमी केलं मी, जास्त भरलं होतं ते थोडंसं का पुसलं मी. तर वटपौर्णिमा आम्ही मस्त महिलांनी साजरी केली आणि आम्ही सगळे एकत्र गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही बघितलं तर खूप सगळ्या प्रत्येक एरियातल्या महिला आलेल्या तिथे वड पूजायला. खूप मस्त वाटलं आणि बाजूने हिरवंगार आणि मध्ये वडाचं झाड, एवढं छान वाटत होतं ना खरंच. आमचा नंबर कधी येईल आम्ही पाहत होतो, पटकन नंबर भेटला आम्हाला आणि मस्त मजा आली. विशेष म्हणजे उखाणे पण घेतले सगळ्या महिलांनी. उखाणे घ्यायला सांगितले की पटकन उखाणे घेत होते. मला वाटलं की ते घेणार नाहीत उखाणे, पण पटकन घेतले बिंदास महिलांनी, मस्त बोलल्या. आणि विशेष म्हणजे आपले एरियाचे नगरसेविका त्या पण मला भेटल्या, त्यांनाही उखाणं घ्यायला लावलं मी, मस्त उखाणा घेतला त्यांनी. आणि वटपौर्णिमेबद्दल जी माहिती असते, कशाबद्दल आम्ही का आपण वटपौर्णिमा पूजा करतो, हे सुद्धा प्रश्न विचारले. मला माहिती होतं तरीसुद्धा मुद्दामच विचारलं, पण छान उत्तरं दिलीत, छान माहिती दिली, मस्त वाटलं. आणि खरंच आपली ही परंपरा आहे, आपण जपली पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपल्या पतिदेवासाठी, आपल्या नवऱ्यासाठी उदंड आयुष्य लावो, सातोजन्मी हाच नवरा मिळो, हीच आपण प्रार्थना करतो वट पौर्णिमेच्या दिवशी. अजून काय पाहिजे आपल्याला? आपला दागिनाच आपला नवरा असतो. हे तर सगळ्याच महिला, आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्याच महिला असेच मानतात. पाऊस पडला असता तर ताट पकडायचं की छत्री पकडायची की साडी सावरायची, हा मोठा प्रश्न आम्हाला पडला असता खरंच. तर खूप मोठी कृपा केली आमच्या, म्हणजे पावसाने खूप मोठी कृपा केली. पाऊस नाही पडला म्हणून आम्हाला व्यवस्थित पौर्णिमा साजरी करता आली खरंच. Thank you. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं माझं, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा. आणि आजचं वटपौर्णिमेचा ब्लॉग कसं वाटलं, आवडलं की नाही आवडलं, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. Okay, tata, bye bye.
का इकडून असा नाकावरचा पुस्तक म्हणून जायचं, इथून ते सीता जाता इथून इथपर्यंत.